फिरोजभाईंचं दरवर्षी नवीन नवीन काहीतरी घोषणा या विलासपूरमध्ये नवीन झालं पाहिजे म्हणून असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं करण्याचा संकल्प सोडलाय. ही नक्कीच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून एक चांगलं देखणं मंदिर ज्या ठिकाणी आपल्याला आपले ज्यांनी आपला धर्म टिकवला, ज्यांनी आज महाराष्ट्राचं मराठी पण टिकवलं आणि ज्यांनी मुघलांच्या विरोधात किंवा अगदी स्वकीय जे होते, जे अत्याचार करत होते त्यांच्या विरोधात जे लढले आणि स्वराज्याची स्थापना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मला वाटते जिल्ह्यातलं पहिलं मंदिर विलासपूरमध्ये होतंय. हे नक्कीच आपण सर्व विलासपूर वासियांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि या सर्वांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळणार आहे, विलासपूरच्या नागरिकांना मिळणार आहे. आमचा पण या मंदिराच्या उभारणीमध्ये सर्वांचा जो काही हातभार लागेल ते आम्ही सर्वजण देऊ, कारण हे तुमचं माझं मराठी माणसाचं कर्तव्य आहे की आपल्या राजाचं, आपल्याला ज्यांनी आपलं सर्व जी आपली ओळख आहे, आपली संस्कृती, आपला धर्म, आपल्या रीती परंपरा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे टिकून राहिल्या, आज त्यांची ओळख ही आपल्या पुढच्या पिढीला पण करत राहणं, देत राहणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आज हा कार्यक्रम होतोय. नक्कीच सुंदर असं मंदिर आपण उभा करू जे या विलासपूरच्या सौंदर्यामध्ये भर टाकल असं. आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ही शिवजयंती अशीच वाढत राहो. या शिवजयंती मधला विलासपूरच्या मधला आपला सहभाग आणि प्रामुख्यानं सगळ्या माझ्या माता भगिनींचा सहभाग हा या ठिकाणी असाच मोठ्या प्रमाणावर वाढत राहिला पाहिजे अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व संयोजकांचे, फिरोजभाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, अभय बाळासाहेब वगैरे सर्वच, त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.
काय सांगा?
मी प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या हिंदुस्थान हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे थेट वंशज शिवेंद्रराजे भोसले, तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे मला आवडणारे आणि सातारा जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आवडणारे देवेंद्रजी फडणवीस, आज ज्या पद्धतीनं शिवजयंती मी चार वर्षे झाली साजरी करतोय, माझं नाव फक्त फिरोज पठाण आहे, पण मी सर्व कार्यक्रम आणि सर्व सगळ्या गोष्टी माझ्या हिंदू संस्कृतीप्रमाणे करत असतो. पण मला एवढंच सांगायचंय, आज माझ्या महाराजांना मी त्यांचा मावळा आहे, श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रजी भोसले यांचा कार्यकर्ता आणि मावळा म्हणून त्यांना आज आमच्या गावातल्या विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांच्या वतीनं महाराष्ट्रात आणि सातारा जिल्ह्यात कुठंच शिवाजी महाराजांचं मंदिर नाही. आज आम्ही सगळ्यांना शिव शिवजयंतीच्या निमित्त आम्ही घोषणा केली, सगळ्यात चांगलं शिवाजी महाराजांचं या सातारा जिल्ह्यात मंदिर होईल, यात पूर्ण सहकार्य आपले मुख्यमंत्र्यांचं बी असावं, आपल्या उपमुख्यमंत्री दोन्ही अजितदादा आणि एकनाथराव शिंदे साहेबांचं यांचं बी सहकार्य असावं. आणि मला माझ्या विलासपूरला एक वेगळं करून
आपल्या सर्वांना विनंती आहे की मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हा.
वेगळं माझ्या विलासपूरला हे मंदिर बांधून आज मला खूप मी धन्य झालो. आणि मला शिवजयंती निमित्त एवढंच सांगायचं आहे, माझ्या विलासपूरला हे मंदिर होत आहे ही खूप माझ्यासाठी मोठी आनंदाची बाब आहे. पण देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढंच सांगतो, आपण महाराजांना मंत्री केलं त्याबद्दल तुमचं खरोखरच मनापासून हात जोडून तुमचे आभार मानतो. असंच आमच्या महाराजांना कुठेही बरोबर राहून करावं एवढंच. महाराज बी कमी तुमच्या बरोबर खांद्याला खांद्या लावून कायम बरोबर राहतील. आणि शिवाजी महाराजांचा एक मावळा म्हणून, छत्रपतींचा एक कार्यकर्ता म्हणून आणि शिवेंद्र बाबांचा एक सेवक म्हणून कायम त्यांच्या बरोबर राहील, एवढंच मला घोषणा करायची.